सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उद्या अक्षयतृतीयाला सगळ्या महिलांनी छोटे छोटे उपाय आणि सेवा आपल्या घरात करायचे आहेत. बाकीचे जे मंगल अक्षय कलश याची सेवा असेल, कवड्यांची सेवा असेल, याची इन डिटेल माहिती मी चॅनलवर आपल्या आहे, तर तुम्ही चेक करा. तर आज आपण छोटे छोटे उपाय काय घरात करायचे आहेत अक्षय तृतीयेच्या दिवशी, तर तेच आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत, तर ते पाहूयात. बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरात अन्नपूर्णा मातेचा वास हा असतोच. तर आपल्या किचन ओटा जो आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. पुरणपोळीचा आपण नैवेद्य अक्षयतृतीयाला करत असतो. तर त्यापूर्वी सकाळी लवकर तुम्ही स्वयंपाक करण्यापूर्वी काय करायचं आहे, किचन ओटा स्वच्छ करा. किचनच्या मागची जी भिंत आहे तर त्याला सगळी स्वच्छ करून घ्यायची आहे. थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर आपलं जे गॅस ओटा आहे स्वच्छ केल्यानंतर गॅस शेगडीला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हळद कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या घरात जिथे अग्निदेवतेंचा वास आहे त्या ठिकाणी अग्निदेवतेंचं स्मरण करूनसुद्धा सेवा करायची आहे. आणि पंचमहायज्ञ अजूनही कोणी करत नसतील तर त्यांनी उद्यापासून पंचमहायज्ञ सुरू करा आणि अग्नीला तूप व्हायला विसरू नका. तर अवश्य उद्या अक्षयतृतीयेच्या दिवशी आपलं गॅस जे आहे तर त्याचं पूजन करावं, अन्नपूर्णा मातेचं पूजन करावं. त्यानंतर आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तर तो स्वच्छ कोरड्या फडक्याने ओल्या कापडाने पुसून घ्या. त्यानंतर 64 योगिनी यंत्र आहे त्याचं पूजन करून कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आपला मुख्य उंबरा आहे तर तो स्वच्छ करा. त्यानंतर त्याच्यावरती हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याचं लेपन हळदीचं करून घ्यायचं आहे. रांगोळी काढून फुलं वाहून धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. कारण की आपण प्रत्येक शुभ कार्याला, पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला, गुरुवारी शुभ कार्या दिवशी ह्या सगळ्या सेवा उपासना करत असतो. त्यानंतर येतं ते कुंकुमार्चन. कुंकुमार्चन दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकता.
श्रीसुक्तचं पठण करावं किंवा कमलात्मक मंत्र 108 वेळा म्हणून कुंकुमार्चन करा किंवा नवार्णव मंत्र म्हणून करा.
कुंकुमार्चन अवश्य करा.
आता जर श्रीसुक्तला कमलात्मक मंत्र जोडून म्हटलं तर तुमचं श्रीसुक्त आणि कमलात्मक मंत्र असं दोन्हीही पठण होतं. कारण की 16च यामध्ये ओव्या आहेत आणि 16 वेळा कमलात्मक मंत्र जोडला की आपलं 16 वेळा कमलात्मक मंत्रसुद्धा म्हणून होतं. जसं की हरिओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजस्त्रजाम चंद्रा हिरण्यम लक्ष्मी जातवेदोम आवह श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः नमो नमः. ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्या हिरण्यविन्द्यगामश पुरुषान्नहं श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः नमो नमः.
असं म्हणून प्रत्येक ओवीला नमो नमः म्हटल्यानंतर कुंकुमार्चन उद्या अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला करायचं आहे. आपण प्रत्येक शुभ कार्याला देवतांपासून सुरुवात करतो, तर पितरांची पहिली सेवा करायची आहे. सकाळी उठल्यानंतर पितरांची सेवा मध्ये पितृतुष्टीकारक स्तोत्र जे दक्षिण दिशेला तोंड करून वाचायचं आहे. अंघोळ झाल्या झाल्या लगेच सेवा करायची. त्यानंतर चूळ
भरायची, हातपाय धुवायचे आणि नंतर तुम्ही देवपूजा करायची. आपलं देवघर वगैरे सगळं स्वच्छ करायचं आहे. बघा देव सगळे आपल्याला घासून घ्यायचं आहे. आता देव तुमचं देवघर कितीही स्वच्छ असलं तरी थोडी तरी धूळ ही बसतेच, त्यामुळे आपले देवघर आहेत तर देवघरातील देव वगैरे सगळे आपल्याला उद्या स्वच्छ करायचे आहेत. देवांना पंचामृताने किंवा शिककाईने स्नान घालायचं आहे. तर ही शिककाई आहे, मी त्या दिवशी तुम्हाला दाखवलं. तर जिथे आयुर्वेदिक औषधं वगैरे मिळतात तर तिथेही तुम्हाला शिककाई मिळेल. आमच्याकडे एक बाई विकायला येते, तिच्याकडून मी घेतलेली आहे. आमच्या आजी यानेच केस वगैरे धुवायची. देवांना न्हाणही गावाकडे अजून देवीला वगैरे यांनाच घातलं जातं. तर शिककाईनं किंवा तुम्ही दही दूध याचं पंचामृत करून सुद्धा स्नान घालू शकता. तर या दोन्हीपैकी कोणत्याही वस्तूनं बघा पितांबरीने किंवा भैया पावडरने देव कधीच घासू नका, कारण की आपण देव एकदा आणले की त्या देवांना देवत्व प्राप्त होतं. आणि शिककाईने अतिशय सुंदर असे देव निघतात. खाली धर अजून फोन, धर अजून खाली, हां धर अजून, हां आता कर चालू. तर देव याने अतिशय सुंदर निघतात. शिककाईने देव एकदा घासून बघा. तर देव कसं असावे, देवघराची मांडणी काय असावी याबद्दलही मी इन डिटेल व्हिडिओ केलेला आहे. तर अक्षय तृतीयेला आपल्याला आपल्या सगळ्या देवतांना वगैरे स्नान घालून घ्यायचं आहे, स्वच्छ घासून घ्यायचे आहेत. पितांबरीने असतील किंवा कोणत्याही याने आपल्याला देव स्वच्छ करा. स्वामींची मूर्ती, सगळे देव, देवघर, फोटो वगैरे आपल्या सगळ्यांना स्वच्छ करायचं आहे. आणि तुम्हाला मी दाखवते, देव खूप सुंदर निघतात शिककाईने. तुम्ही एकदा अवश्य शिककाई आणा, शिककाईने देव घासून पहा. हे पहा, पितांबरीची सुद्धा गरज पडत नाही, कोणत्या पावडरची गरज पडत नाही, एवढे देव सुंदर निघतात. आणि अक्षयतृतीया आहे त्यामुळे आपल्याला तर आपले देव सगळे स्वच्छ करायचे आहेत, देव्हारा स्वच्छ करायचा आहे, मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे. तर बघा देवघर देव्हारा सगळं स्वच्छ करून घ्यायचं आणि आपल्या ज्या काही सेवा असतील, ज्यामध्ये कुंकुमार्चन सेवा असेल, त्याचबरोबर ती मी मग अक्षय कलश कसं स्थापन करावा, 7 कवड्यांची लक्ष्मी प्राप्तीची सेवा, लक्ष्मी कुबेर पोटली, तर या सगळ्या सेवा आणि उपाय आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी करायचे आहेत. भरपूर सेवा आहेत माहिती आहे, पण या सगळ्या सेवा रुजू करायच्या आहेत, कारण की वर्षातून हा एकदाच दिवस येतो. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. पितरांची सेवासुद्धा चुकवायची नाही, पितरांसाठी दान धर्म करायचा आहे. त्याचबरोबर आपण जी फरशी वगैरे पुसतो, लादी पुसतो, तर त्यामध्ये हळद, गोमूत्र, खडामीठ टाकून फरशी पुसून घ्यायची आहे. आणि वाहनं वगैरे सुद्धा बऱ्याच ठिकाणी पुसतात, तर वाहनं वगैरे सुद्धा याच पाण्याने स्वच्छ करायचे आहेत फरशी पुसण्यापूर्वी. हळदीचं लेपन, दरवाजाला तोरण नवीन लावू शकता किंवा आंब्यांच्या डहाळ्याचं तोरण तुम्ही लावू शकता. घर स्वच्छ करायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. बघा सूर्यदेव हे असे देव आहेत की दररोज ते आपल्याला स्वतः दर्शन देतात, त्यामुळे सूर्यदेवांची उपासना सेवा ही खूप महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. आणि आपलं मुख्य प्रवेशद्वार काढून देवघर, किचन सगळं स्वच्छ करून स्वस्तिक काढून घ्यायचे आहेत. आता श्रीयंत्र आहे, तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन हे करायचंच आहे.
कुंकुमार्चन तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणून करा, नवार्णव मंत्र म्हणून करा किंवा श्रीसुक्त म्हणून करू शकता. आणि त्याचबरोबर ती महालक्ष्मी अष्टकमची सेवा बघा. महालक्ष्मी अष्टकम हे खूप प्रभावी आहे. मी अनेकदा तुम्हाला सांगितलेलं आहे की महालक्ष्मी अष्टकमची सेवा खूप प्रभावी आहे. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर ही सुरुवात आहे महालक्ष्मी अष्टकमची. 8 ते 9-10 ओळ्या आहेत त्यामध्ये. तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचा 11 वेळा यथाशक्ती यथाभक्ती पठण करू शकता. दिवसभरात केव्हाही या सेवा उपाय करू शकता. फक्त पित्रांचं जे पितृतुष्टीकारक स्तोत्र आहे तर ते आंघोळ झाल्यानंतर लगेच वाचन करायचं आहे आणि नंतर देवपूजा करायची आहे. आणि पित्रांना जो काही घास वगैरे आपण देतो तर तो दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान द्यायचा असतो, तर त्यावेळेस तो द्यायचा आहे. बाकीच्या सेवा तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता, खरेदी केव्हाही करू शकता. मुहूर्त पाहण्याची या दिवशी अजिबात गरज नसते. त्याचबरोबर सत्यनारायण बघा, सत्यनारायण पूजन या दिवशी जमलं तर अवश्य सत्यनारायण करा, कारण की या दिवशी केलेली सेवा ही चिरकाळ आपल्या पाठीशी राहते, अनंत अक्षय काळ आपल्या पाठीशी असते. त्यामुळे सत्यनारायणासारखी भगवान विष्णूंची श्रेष्ठ सेवा आपण कशी काय चुकवू शकतो. त्यामुळे या दिवशी सत्यनारायण करायचं आहे. माहिती आहे मला भरपूर सेवा आहेत, श्रीसुक्त पठण आहे, अक्षय कलश स्थापन करायचे आहे, कवड्यांची सेवा करायची आहे, पितरांची सेवा, या सगळ्या सेवा आहेत. तरीही तुम्हाला जमलं तर सत्यनारायण अवश्य करा. सत्यनारायण प्रदोष काळात तुम्ही करू शकता. तर या साध्या सेवा उपाय सगळ्यांनी आवर्जून उद्या करा. कुंकुमार्चन सेवा रुजू करायची आहे. कुळदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन सेवा करा. सगळ्यांनी सेवा उपाय या सगळ्या करा. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरात सुख शांती आनंद समृद्धी नांदण्यासाठी सगळ्यांनी सेवा रुजू करा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.